तर बघा, काय माहिती आहे, राज्य सरकारने TET परीक्षा आणि RTE act आला तेव्हाच घोषित केले होते की 2011पासून पुढे भरती होणाऱ्या शिक्षकांनाच TET लागू राहील. त्या अगोदर शिक्षक असलेल्या शिक्षकांना TET लागू नसेल. वस्तीशाळा शिक्षकांना 1 मार्च 2014 रोजी नियमित केलं, त्यावेळीसुद्धा TETचा मुद्दा उपस्थित झाला होता, परंतु त्यांची पूर्वीची सेवा ग्राह्य धरत त्यांनाही TETमधून वगळले. सुप्रीम कोर्टाचा निकाल हा अल्पसंख्याक, खाजगी अनुदानित, अनुदानित संस्था यामध्ये TET न घेता भरती केलेल्या शिक्षकाविषयी आहे. केवळ तो व्हायरल झाल्याने देशातील समस्त शिक्षक बांधव घाबरून गेले. सुप्रीम कोर्टाने दिलेला निकाल हा RTE act 2009च्या बेसवर दिलेला आहे. असे असले तरी आतापर्यंत ना केंद्र सरकारने सरसकट TET लागूबाबत कुठलेही पत्र काढले, ना राज्य सरकारने कुठले पत्र किंवा GR काढला, ना कुठल्या शिक्षणाधिकारी किंवा CO यांनी एक शब्द पत्रही याबाबत काढलेले नाही. परंतु आपल्या शिक्षकांचे वेगवेगळे ग्रुपवर स्वतःहून ओढून घेत आहे का काय करायची चर्चा सुरू झाली आहे. त्यात गेल्या काही दिवसात शिक्षक भरती होत नसल्याने TETबाबत पुस्तके छापणारे, ऑनलाईन ऑफलाईन क्लास घेणारे यांनी याबाबत जास्त हवा देत आता शिक्षक घरीच बसणार, सेवानिवृत्त होणार अशा बातम्या व्हिडिओ प्रसारित करायला सुरुवात केली, कारण त्यांनाही आपला बिझनेस वाढवायचा आहे. ती संधी आपण निर्माण करून देत आहोत. जोपर्यंत कुठले पत्र राज्य सरकार काढत नाही तोपर्यंत सर्वांनी शांत राहून थेट वेट अँड वॉच भूमिका घ्यायला पाहिजे. बाकी परीक्षा अर्ज सुरू झाले आहेत, त्यांना ज्यांना फारच हौस किंवा भीती वाटत आहे त्यांनी अर्ज भरून परीक्षा द्या. विनाकारण चर्चा करून शिक्षकांमध्ये भीती निर्माण होईल असं वातावरण कोणी स्वतःहून तयार करू नका. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.